चला तर मंडळी, आज आपण काहीतरी गोड आणि मस्त असं बनवणार आहे. तर फुल रेसिपी व्हिडिओ आहे, नक्की पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे जे गोड आहेत ते मस्त असे चितळे फूड्स यांचे गुलाबजाम आहे. ही जी पावडर आहे ती घेतलेली आहे आणि त्यात थोडे थोडे करून असे दूध टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे जसं आपण पीठ मळतो त्याप्रमाणे, पण हे थंड दूध घ्यायचं आहे जेणेकरून छान असं पीठ आपल्याला मळता येईल. बघा, असं थोडं थोडं करून दूध टाकून हा गोळा छान असा मऊसर मळून घ्यायचा आहे आणि याला जास्त वेळही लागत नाही आणि खायला तर एकदम टेस्टी होतात. आता इथे मी 2 वाटी साखर घेतलेली आहे आणि 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर याला गरम करायला ठेवायचं आहे आणि आता हा पाक तयार होईपर्यंत आपण इथे हे पीठ बघू शकता, छान आणि मऊ असं पीठ झालेलं आहे. सेम आपण पीठ मळतो तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. बघा किती मऊसर पीठ तयार झाल्यानंतर याचे बारीक बारीक असे गोळे करून घ्यायचे आहे. तोपर्यंत हा पाक इथं रेडी होत आहे. बघा, याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यात पिठी साखरही वापरू शकता. आणि हे जे गोळे आपण बनवणार आहे फार मोठेही नाही आणि फार छोटेही नाही, असे मीडियम साईजचे गोळे बनवायचे आहे. तर गोळे बनवून झाल्यानंतर कडकडीत अशा गरम तेलामध्ये हे गोळे तळून घ्यायचे आहेत. बघा, इतका छान आणि सुंदर असे हे गुलाबजाम झाले होते की एकदमच भारी. थोडे थोडे करून सगळे असे हे गुलाबजामुन तळून घेतलेले आहे. चला तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला आवडतात ना गुलाबजाम, मग तुम्हीही नक्की ट्राय करा बरं. आणि हे गुलाबजाम तर बघा किती टेस्टी आहेत आणि हे मी या पाकात टाकून घेतलेले आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. बघा, हे गुलाबजाम किती टेस्टी आणि एकदम गोड गोड असे बनले होते. तर तुम्ही कसे बनवता कमेंट करून नक्की सांगा. आणि हे इन्स्टंट आणि पटकन असं मुलांना खाण्यासाठी आपण बनवून ठेवू शकतो. बघा, 2 तासातच किती मऊ आणि एकदम छान हे गुलाबजाम रेडी झालेले आहेत. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करा.